नमस्कार, Shubhada Vidyalay यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण इयत्ता सहावीच्या वर्गाचा इंग्लिश विषयाचा तास घेणार आहोत आणि या तासाला आपण इंग्लिशची फर्स्ट युनिट टेस्टची क्वेश्चन पेपर आन्सरशीटसहित आपण अभ्यासणार आहोत. या पेपरसाठी जो काही सिलेबस आहे तो युनिट 1.1 ते 1.4 येणार आहे आपल्याला आणि एकूण 20 गुणांची आपली ही टेस्ट असणार आहे. यासारख्या इतर विषयांच्याही प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यात आपल्याला सर्व विषयांच्या घटक चाचणीच्या प्रश्नपत्रिका सहज उपलब्ध होतील. बघा, प्रश्न पहिला, question 1, write spelling of following. Spelling लिहायचे आहेत. Small, mango, bank, sky, sharpening, carefully. या पद्धतीने 3 गुणांसाठी आपल्याला हे 6 शब्द लिहायचे आहेत. त्यानंतर पुढचा प्रश्न, राईट रॅमिंग वर्ड, यमक जुळणारे शब्द लिहा. बघा, set, cut, dot, pot, when, again, when, ten, round, sound, worry, curry यासारखे शब्द कंप्लीट करा. पुढचा प्रश्न, क्वेश्चन नंबर 2A, योग्य पर्याय निवडून वाक्य पूर्ण करा. कंसात काही शब्द दिलेले आहेत, त्यापैकी आपल्याला अचूक शब्द या गाळलेल्या जागी टाकायचे आहेत. He is swimming in the river. She is drawing a picture. We are singing a song. Ram is playing with a ball. या पद्धतीने उत्तर आपण लिहायचे. पुढचा प्रश्न, read the passage and write spelling from the passage. 4 मार्कांसाठी आपल्याला हा पॅसेज वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं लिहायची आहेत. Write answer in full sentence. What is the boar doing? पूर्ण वाक्यात उत्तर लिहायचे. He was doing it very carefully. दुसरा प्रश्न, who was sharpening his trunks?
बघा त्याचं उत्तर, He wood boar was sharpening his tusks. तिसरा question, who live in the same forest? Answer, there lived a fox in the same forest. Question number 4, what did the boar decide? He decide to this him. त्यानंतर question number 2, read the words from the box and complete the conversation. कंसातले शब्द वाचा आणि रिकाम्या जागी ते टाका. बघा संवाद दिलेला आहे. राम, हॅलो सागर. सागर बोलतो, हॅलो राम. राम म्हणतो, how are you Sagar? Sagar म्हणतो, I am fine. Ram म्हणतो, are you going to school? Sagar, no, I am not going to school. Ram, why? Sagar म्हणतो, school are closed because impact of corona virus. Ram म्हणतो, please keep in mind, stay home, live safe. अशा पद्धतीने हा संवाद पूर्ण करायचा आहे. त्यानंतर पुढचा प्रश्न तिसरा, read and complete the table. 1 1 first, 2 second second, 3 third third, 6 sixth 6. या पद्धतीने आपण टेबल कंप्लीट करायचं आहे आणि मार्क्स मिळवायचे आहेत. पुढचा last question, draw the picture and labels given parts of body. चित्र काढून दिलेल्या अवयवांची नावे लेखन करा. बॉईज फेस, मुलाच्या चेहऱ्याचं चित्र काढायचं आहे आणि त्याच्यावर आपल्याला त्याची मान, neck, forehead, cheek, nose, ear दाखवायचे आहेत. आणि इकडं दुसऱ्या बाजूला एलिफंटचं चित्र काढायचं आहे आणि त्याचे trunks, hind leg, trunk, tail, front leg यासारखे अवयव दाखवायचे आहेत. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता सहावीची इंग्लिश विषयाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी उत्तरासहित सोडवलेली. आपल्याला हा व्हिडिओ नक्कीच उपयोगी ठरणार आहे. यासारखे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा. व्हिडिओ आपल्याला उपयोगी वाटला असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांनासुद्धा शेअर करा. Thank you.